Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. आणि मित्रांनो, आज कुकिंगचा ब्लॉग बनवायची इच्छा आहे. सो चला तर जाऊया आपण मच्छी मार्केटला आणि तिथे जाऊन बघूया आपल्याला कोणती मच्छी तिथे भेटते. आज मच्छी घेऊन येऊ आणि आगरी पद्धतीने पूर्ण आगरी स्टाईलमध्ये कुकिंग करायचे, मच्छीचा रस्सा बनवायचा असं ठरलेलं आहे. सो तुम्ही माझा व्हिडिओ असंच कंटिन्युअसली बघत राहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. सो फ्रेंड्स, आपण घेऊन आलोय मार्केटमधून, मच्छी मार्केटमधून पोपट नावाचा मासा. हा खरंच खूप टेस्टी असतो आणि आपण आता याला बनवणार आहोत. सो मी तुम्हाला दाखवेन माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही असंच कंटिन्युअसली बनवून राहा. पोपट नावाचा फिश तुम्ही ऐकला असेल, म्हणजे प्रत्येक जागेवर यांची वेगवेगळी नावं असतात, पण आपल्या इथे नवी मुंबईमध्ये तरी याला पोपट म्हणतात. मित्रांनो, हे बघा, हे आपण वाटणाचं सामान इथे तयार केलेलं आहे. याचं आपण वाटण करणार आहोत. याच्यामध्ये बघा टमाटर, कोथिंबीर, खोबरा किसून घेतलेला आहे, अद्रक, लसूण आणि मिरची. आणि हे बघा, हे हा दुधी आहे आणि या शेवग्याच्या शेंगा या आपण रस्स्यामध्ये ॲड करणार आहोत. आपण इथे आज बनवणार आहोत पोपटचा रस्सा. म्हणजे बरेच लोक त्याला आगरी भाषेमध्ये रस्सा, कोडेल, कांजी असं पण काही काही म्हणतात. आता ते कुठल्या कुठल्या भागामध्ये असे वेगवेगळे त्यांचे वर्ड्स असतात समजा. सो फ्रेंड, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याचं वाटण करणार आहोत. बघा मित्रांनो, आपलं वाटण इथे रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही हे बघा, माझ्याबरोबर हे आपण साहित्य घेतलेलं आहे, मीठ, आगरी मसाला, हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला. बघा मित्रांनो, आपलं पात्र इथे गरम होत आहे गॅसवर. सो मित्रांनो, आपलं पात्र, आपला भांडा इथे गरम झालेला आहे बघा. आणि आपण याच्यात मध्ये सर्वात अगोदर तेल टाकणार आहोत, जेवढा पाहिजे असेल तेवढं. एवढं तेल टाकायचंच लागेल, कंजूसी करून काय फायदा नाही. टालो दबा दबा करके ते. आता आपलं वाटण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, आगरी पद्धतीचं हे जेवण खूपच छान आणि पोपट मच्छी तर खूपच टेस्टी असते. हे बघा, असं परतून घ्या. परतून बोलायचं असतं ना, परतून, असं परतून घ्या म्हणजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्येच ॲड करायचं आहे हळद. सर्वात प्रथम हळद आपण ॲड केली, ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व काही.
त्याच्यानंतर आगरी मसाला, मीठ चवीनुसार आणि धनिया पावडर आणि गरम मसाला. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर थोडा वेळ आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. पूर्ण एकजीव झालं पाहिजे, तेल सुटला पाहिजे थोडासा वरती. हे बघा, हे सर्वात महत्त्वाचं इंग्रेडियंट्स, कारण चिंच ही आगरी रस्स्यामध्ये, आगरी मच्छीमध्ये पाहिजे, त्याची टेस्ट वाढते, एकदम कॉम्बिनेशन होतो. चिंचेचा एक वेगळाच असा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो म्हणून. आणि दुसरं रिझन म्हणजे मच्छीची जी स्मेल असते ती स्मेल मरते, स्मेल येत नाही, म्हणून आपण चिंच टाकतो. आपली मच्छी ॲड करण्याची ही वेळ झालेली आहे आता. हे बघा, तुम्ही बघताय माझ्याबरोबर ही जी फोडणी होती त्याने आता तेल सोडलेलं आहे फोडणीने व्यवस्थितरित्या. चिंच देखील आपण ॲड करून झाले, आता आपण मच्छी ॲड करतो याच्यामध्ये बघा. आणि त्याच्यानंतर दुधी आणि शेवग्याची शेंग, खरंच खूप मजा येणार आहे. हा जो आपला रस्सा बनणार आहे, ही जी आपली ग्रेव्ही बनणार आहे ती खरंच खूपच टेस्टी बनणार आहे. पुन्हा एकदा असं चमच्याने एकजीव करून घ्यायचं सर्व आणि थोडा वेळ त्याला वरती झाकण देऊन सोडायचं आपल्याला. मित्रांनो, आपण आता बघा याच्यावर हे झाकण दिलेलं आहे आणि वरती थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. आणि नंतर हेच पाणी 10 मिनिटानंतर आपल्याला त्याच आपल्या रस्स्यामध्ये ॲड करायचं आहे. फ्रेंड्स, फायनली आपण आता याच्यावरचं हे झाकण उचलून घेणार आहोत. हे बघा, आणि हे जे आहे पाणी वरचं ते याच्यामध्येच ॲड करायचं आहे, म्हणजे याचाच रस्सा बनेल. पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे सर्व. थोडंसं आणखीन पाणी आपण ॲड करतोय, कारण रस्सा व्यवस्थित म्हणजे खूप जाड नाही, खूप पातळ नाही, असं एकदम व्यवस्थितरित्या आपला रस्सा झाला पाहिजे. आणि शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या देखील शिजण्यासाठी पाणी याच्यामध्ये आवश्यक आहे.
सो फ्रेंड्स, एकीकडे आपण इथे कुकरला भात देखील लावून घेतलेला आहे, कारण खरंच खूप भूक लागलेली आहे. मच्छी बघून एक्साइटमेंट खूप वाढलेली आहे. फायनली आपली ग्रेव्ही रेडी आहे. तुम्ही बघताय माझ्याबरोबर खूप छान असा रंग आलाय, सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा, दुधी वगैरे आपण टाकलेला तो दुधी नॉनव्हेजमध्ये, स्पेशली ग्रेव्हीमध्ये नॉनव्हेजच्या खूप छान लागते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching. So friends, finally आपलं जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही बघताय माझ्याबरोबर किती छान दिसत आहे आणि आपण आता याचा आस्वाद घेणार आहोत. मी तुम्हाला सांगतो की कशी टेस्ट झालेली आहे याची.
तुम्ही बघताय माझ्यावर जेवण सर्व रेडी झालेलं आहे. खूपच छान जेवण शिजलेलं आहे, मस्त ग्रेव्ही झालेली आहे, एकदम ऑसम. या मित्रांनो सर्व जेवायला. मी तुम्हाला जस्ट खाऊन सांगतो कशी टेस्ट झालेली आहे. खूप छान. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा. पोपट मच्छी खूप टेस्टी असते.